नमस्कार, मी प्रतिभा शिंपी. आज वटपौर्णिमा सणाच्या निमित्ताने मी पर्यावरण संवर्धनावर आधारित एक उखाणा सादर करते. अत्रावळी पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, चिरबंदी वाडा, 9 नारिंग, 9 डाळिंब, 32 खांब, 9 केळी. नाव घेते ऐका. शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न. शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न, संभाजींचा पराक्रम, आंबेडकरांची जिद्द, सावित्रीचा निर्धार, महात्मा फुलेंचा आधार, या थोर महात्म्यांचे मानू किती मी आभार. सावित्रीची लेक तू शिकली सवरलीस ना गं बाई, सावित्रीची लेक तू शिकली सवरलीस ना गं बाई, मग पर्यावरण संरक्षण हे पण समजून घे ना ताई. पाण्याचा थेंबन थेंब महत्त्वाचा, तो थेंबन थेंब वाचवण्याचे बांधले आहे मी तोरण. सेव्ह एनर्जी, वीज बचत हेच आता माझे झाले धोरण. घरातला काडी कचरा, प्लास्टिक कागद यांना देऊया रिसायकलची जोडी. झाडे लावू झाडे जगवू याचीच लागली आहे आम्हाला गोडी. एवढंच नाही हो, एवढंच नाही, पेट्रोल डिझेलच्या गाड्यांचे झालेत आपल्याला विकार, पेट्रोल डिझेलच्या वाहनांचे झालेत आपल्याला विकार. सार्वजनिक वाहने, ई बाईक्स वापरून देऊ आपल्या जीवनाला आकार. पर्यावरण संवर्धनाचा वसा घेते युनिटी फाउंडेशनच्या साक्षीने. नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या म्हणताय तर लक्ष द्या जरा कटाक्षीने. सासर माहेर नातेवाईक मैत्रिणी आहेत माझे खूपच हौशी. सासर माहेर नातेवाईक मैत्रिणी आहेत माझे खूपच हौशी. विनयरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. धन्यवाद.